महिला शेतातून घरी जात असताना त्यांना एक अर्धवट जळालेला मृतदेह दिसला. कमरेपासून खालचा भाग हा अर्धवट जळालेला तर डावा पाय शरीरापासून वेगळा झालेला. जीभ दाताखाली दबलेली, अंगावर अर्धवट जळालेली हिरव्या रंगाची साडी, उजव्या हातावर स्टार आणि राहुल बापू असं गोंडलेलं. महिलेची हत्या का झाली, कोणी केली हेच सांगणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Pune prime news. Ahilyanagar जिल्ह्यातील kopargaonच्या धरणगावातल्या सोनार वस्तीत संजय हिरामण मोहिते नावाचा सदोतीस वर्षाचा व्यक्ती राहत होता. संजयनं पंधरा वर्षापूर्वी नागपूरच्या गुमणगाव येथील वनिता उर्फ वर्षा या महिलेशी विवाह केलेला. सुरुवातीचे काही दिवस त्यांच्यात अगदी व्यवस्थित होतं, पण नंतरच्या काळात त्यांच्यात वादाला सुरुवात झाली आणि त्याच्यातून संजय हा अनेकदा वर्षाला मारहाण सुद्धा करायचा. या वादाचं कारण होतं ते म्हणजे संजय मोहितेचं एका मुलीशी असलेले विवाहबाह्य संबंध. ही गोष्ट जेव्हा वर्षाला कळली तेव्हा संजयकडून होणारी मारहाण, त्याचे विवाहबाह्य संबंध यामुळे वर्षांनी संजय विरोधात डोमेस्टिक व्हायलन्सची तक्रार आणि घटस्फोटाचा अर्ज दाखल केला. गेल्या सहा ते सात वर्षापासून त्यांच्यात हा खटला कोर्टात सुरू होता. हा खटला सुरू असताना वर्षा संजयला सोडून आपल्या आईवडिलांकडे नागपुरात राहत होती, पण त्या दरम्यानच्या काळात त्यांचा कोर्टातला वाद सुरूच राहिला. परिणामी डोमेस्टिक व्हायलन्सची कोर्टानं संजय विरोधात वॉरंट सुद्धा निघालं आणि यामुळे त्याला तुरुंगात सुद्धा जावं लागलं आणि त्याचाच परिणाम त्याच्या दुसऱ्या लग्नावर झाला. वर्षासोबत सुरू असलेल्या खटल्यामुळे त्याचं दुसरं लग्न अडचणीत आलं होतं. वारंवार कोर्टाकडून येणाऱ्या नोटीस, लग्नावर झालेला परिणाम यातूनच संजयनं वर्षाचा काटा काढायचं ठरवलं आणि त्यानं कट रचला. यासाठी त्यानं आपला मेहुणा गजानन याला सोबत घेतलं आणि सात ऑगस्टला संजयनं वर्षाला फोन करून नागपूरहून kopargaonमध्ये बोलवून घेतलं. वर्षा कोपरगाव बसस्थानकात आली आणि तिथं संजय आणि गजानन एकमेकांना भेटले. यावेळी संजयने तिला गोड बोलून आपल्याला पुण्याला राहण्यासाठी जायचं असं म्हणाला आणि याच्यावर तिचा विश्वास बसला आणि संजय वर्षाला घेऊन निघाला. तिघे मोटरसायकलवरून निघाले. संजय गाडी दाऊद बुद्रुक गावच्या शिवारात असलेल्या उमरीत नेली. यावेळी संध्याकाळ झालेली होती. निर्जळ परिसर असल्यामुळे त्यामुळे तिथं कुणीच येण्याची शक्यता नव्हती. याचाच फायदा घेत संजयनं वर्षाचा गळा दाबला तर गजानननं चाकून तिच्या हातावर वार केले आणि यातच वर्षाचा मृत्यू झाला. एवढंच नाही तर खुनाचा कुणालाही सुगाव लागू नये म्हणून त्या दोघांनी वर्षाचा मृतदेह जाळत पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी त्या दोघांनी मोटरसायकलमधून पेट्रोल काढलं आणि वर्षाच्या शरीरावर टाकलं आणि तिला पेटवून दिलं. वर्षाचं शरीर जळत असताना ते दोघेही निघून गेले.
आठ ऑगस्टला संध्याकाळी काही महिलांनी हा जळालेला मृतदेह पाहिला आणि गावात पोलीस पाटलाला याची माहिती दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यावेळी मृतदेहाचा कमरेपासूनचा खालचा भाग हा अर्धवट जळालेला तर डावा पाय शरीरापासून वेगळा झालेला होता. अशा विचित्र अवस्थेत हा मृतदेह होता. पण पायामध्ये चांदीचे पैंजण आणि जोडवे, अर्धवट जळालेल्या हिरव्या रंगाची साडी, शिवाय गळ्यात काळ्या पिवळ्या मण्यांची पोत आणि तुळशीची माळ यावरून मृतदेह हा महिलेचाच असल्याचं पोलिसांना खात्री पटली. पोलिसांच्या हाती लागलेला दुसरा महत्त्वाचा धागा म्हणजे दोन्ही हात शाबूत होते आणि त्यातल्या उजव्या हातावर स्टार आणि राहुल बापू असं गोंदलेलं होतं आणि हाच पुरावा पोलिसांना आरोपींपर्यंत घेऊन जाण्यासाठी महत्त्वाचा ठरला. कोपरगाव शहर पोलिसांच्या दोन तुकड्या झाल्या आणि छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक जिल्ह्यातील सर्व विषयांच्या तक्रारी सुरू झाल्या. तेव्हा त्यांना कोपरगाव तालुक्यात पोलीस ठाण्यात एक पुरुषाच्या मिसिंगची तक्रार दिसली आणि पुरुषाचं नाव होतं संजय हिरामण मोहिते. वर्षाची हत्या करण्याच्या एक दिवस अगोदर पासूनच संजय हा कोणालाही काही न सांगता घरातून निघून गेला. त्यामुळे त्याच्या बेपत्ता असल्याची तक्रार पोलिसात दाखल करण्यात आली होती. शिवाय तक्रारीत त्याच्या अंगावरती खूण म्हणून हातावर राहुल बापू असं स्टार गोंदलेलं असल्याची माहिती देण्यात आली. त्यामुळे पोलिसांची शंका वाढली आणि त्यांनी संजयचा शोध घ्यायला सुरुवात केली. तेव्हा पोलिसांना खबर लागली की तो शिर्डी जवळच्या सावळीविहिरी फाट्यावर आलेला आहे. या ठिकाणी पोलिसांनी जात शोध सुरू केला तेव्हा त्यांना एक व्यक्ती उभा दिसला. त्याला पाहिल्यानंतर एका पोलीस कर्मचाऱ्यांनी खात्री करण्यासाठी त्याच्यासोबत बातचीत केली. तेव्हा त्याच्या हातावर गोंडलेलं दिसलं आणि त्यानं आपलं नावही सांगितलं आणि लगेचच पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात आणलं आणि कसून चौकशी केली. तेव्हा संजय मोहितेनं आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. मात्र त्याचा साथीदार गजानन अद्यापही फरार आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.